सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या साखळी फुटबॉल स्पर्धांना 16 फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. प्रत्येक वर्षी साखळी फुटबॉल स्पर्धांचे आयोजन केले जाते. जिल्हास्तरीय या स्पर्धेत एकूण 20 संघांनी सहभाग घेतला असल्याची माहिती सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद आणि सचिव अतिश अग्रवाल यांनी दिली. 2024 या वर्षात साखळी फुटबॉल स्पर्धेत दोन विभागात स्पर्धा होणार आहेत. वरिष्ठ गट अ विभागात 8 आणि ब विभागात 12 संघांनी जिल्हा असोसिएशनकडे नोंदणी करून आपला सहभाग नोंदवला आहे. या स्पर्धेत अ आणि ब या दोन विभागाचे दोन अंतिम सामने होणार आहेत. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. दुपारी 4 वाजता स्पर्धेचे उद्घाटन होणार आहे. स्पर्धेचे उद्घाटन समित कदम, पैलवान पृथ्वीराज पवार, आनंदा देवमाने, मुजीबभाई, गणेश माळी, निलेश अग्रवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणार आहे. स्पर्धेचे संयोजन जग्गू सय्यद, अतिश अग्रवाल, शब्बीर शेख, अरविंद मेटकरी, बाबू नरगुंदे, श्वेतपद्म कांबळे, राजू कांबळे, रमेश मेटकरी यांच्यासह असोसिएशनचे पदाधिकारी यांनी केले आहे. स्पर्धा पाहण्यासाठी क्रीडा रसिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात आले आहे.
सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशन वरिष्ठ साखळी फुटबॉल स्पर्धेला उद्या दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी मिरजेच्या छत्रपती शिवाजी स्टेडियमवर सुरुवात होत आहे. यावेळी या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे ही स्पर्धा 20 संघांमध्ये दोन वेगळ्या वेगळ्या डिव्हिजनमध्ये खेळवण्यात येणार आहे. जे 12 संघ आहेत ते सिनियर डिव्हिजनच्या बी डिव्हिजनच्या साखळी फुटबॉल स्पर्धेमध्ये खेळतील व वरिष्ठ जे नामवंत 8 संघ आहेत त्यांची एक वेगळी स्पर्धा म्हणून सुपर डिव्हिजन त्याला म्हणता येईल अशी सिनियर ए डिव्हिजनची स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. उद्यापासून ही स्पर्धा सकाळपासून दिवसभर या छत्रपती शिवाजी स्टेडियमवर खेळविण्यात येणार आहे. याची माहिती सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष श्री जग्गूभाई सय्यद यांनी नुकतीच दिलेली आहे. तर बऱ्याच दिवसानंतर मिरजेच्या या स्टेडियमवर ही साखळी फुटबॉल स्पर्धा मिरजेच्या फुटबॉल रसिक प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे व भरपूर संख्येने या ठिकाणी स्पर्धा पाहण्यास यायचे आहे. प्रेक्षकांची बसण्याची पुरेपूर सोय या ठिकाणी केलेली आहे, याची पण आपण नोंद घ्यायची आहे.